वक्रतुंड महाकाय कोटी समप्रभ विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
हो.
आल्या गौराया.
सोन्या मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिऱ्या मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सुख शांती घेऊन.
आल्या आल्या गौराई.
धनसंपदा पावली.
आल्या आल्या गौराई.
सोन्या मोत्याच्या पावली.
गौराई.
सोन्या मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिरे मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सोन्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिऱ्या मोत्यांच्या पावली.
तुम्ही या ना घरात, या इकडे बसा सोफ्यावर.
आल्या आल्या गौराई सोन्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिऱ्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सुख शांती घेऊन.
आल्या आल्या गौराई.
धनसंपदाच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सोन्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिऱ्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सुख शांती घेऊन.
आल्या आल्या गौराई.
धनसंपदाच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सोन्या मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिऱ्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
धनसंपदा घेऊन.
आल्या आल्या गौराई.
सुख शांती घेऊन.
आल्या आल्या गौराई.
सोन्या मोत्यांच्या पावली.
ऐका, यांना वरचं घर बीर सगळं दाखवून आणा. आता आम्ही बसू का तिथं थोडं? किचन.
तुम्ही बघितलंच मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या महालक्ष्म्यांचं मस्त जोरदार असं जल्लोषात आगमन झालं घरामध्ये. आणि गौरया घरात आल्यानंतर त्यांना संपूर्ण घर, किचन, संपूर्ण घर दाखवण्यात आलं. तिजोरी, लॉकर वगैरे सर्व दाखवतात. त्यानंतर इथं सर्व आपल्या घरातल्या बायका बसलेल्या होत्या आणि ऋतुताईंनी प्रत्येकाला हळदी कुंकू लावलं. असं म्हणतात की त्या पण म्हणजे प्रत्येकजण एक लक्ष्मीच्या रूपातच असतं आणि आपल्या घरी सगळे आलेले आहे तर सगळ्यांना आपण हळदी कुंकू लावलं पाहिजे. आणि इथे लक्ष्मीचे मुखवटे ठेवलेले आहे, त्या घरात आलेलं आहे म्हणजे माहेरी आलेलं आहे असं पण म्हटलं जातं काही ठिकाणी. तर घरात आल्यानंतर त्यांनाही थोडासा आराम पाहिजे, त्याही दमलेल्या थकलेल्या असतात, त्यांचाही पाहुणचार झाला पाहिजे. तर त्यांनाही थोडा वेळ बसवण्यात आलं आणि बाकीचेही जरा वेळ बसले. सगळे बसल्यानंतर आपल्या महालक्ष्मींनाही पाणी ठेवण्यात आलं आणि प्रत्येकाला इथे आता आपली संस्कृती सगळ्यांना पाणी देते आणि तिने खूप हेल्प केली आम्हाला दोघींना. तर सर्वांना चहा पाणी सगळी सोय तुम्ही बघशालच पुढे. <laughs> रोशनी चहा करते सगळ्यांसाठी.
पळी देऊ का छोटी?
छोटं.
रोशनी पण इथे सर्वांसाठी चहा ठेवत होती. तुम्ही बघताय मस्त गवती चहा, वेलची वगैरे ठेवून एकदम मस्त स्पेशल चहा बनवला होता तिने सर्वांसाठी. आणि वडापाव पण आणले होते सगळ्यांना, कारण सकाळपासून कोणीही काही खाल्लेलं नव्हतं. असं म्हणतात की महालक्ष्मी घरात येईपर्यंत प्रत्येकाने उपवास धरावा. आणि तिकडे अरुणा मावशीच्या घरी पण महालक्ष्मी होत्या, तिकडे पण होते. तर सकाळचं कोणीही काही खाल्लेलं नव्हतं. तिकडे थोडंफार फरसाण वगैरे खाल्लेलं होतं. मग इकडे पण आम्ही वडापावाची सगळ्यांना सोय केली आणि प्रत्येकाला रोशनीनेच तिच्या हाताने वडापाव दिले. त्यानंतर मग देवींच्या आवर आवरसावर करण्याची सुरुवात झाली. मग प्रत्येकाने खूप हेल्प केली. तुम्ही बघशालच पूर्ण व्हिडिओ खूप सुंदर आहे. इथून पुढचे पण व्हिडिओ खूप सुंदर आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आपल्या महालक्ष्म्यांना आता सजवायचं आहे आणि पुढे तुम्हाला अजून एक व्हिडिओ येणार आहे ज्यामध्ये आम्ही महालक्ष्मींना सजवताना त्यांची पण थोडीफार कथा, आख्यायिका जे काही आपण म्हणतो की आपण ऐकत आलेलो आहे की त्या म्हणजे ग गौरी गणपती का म्हणतात, त्या ग गणपतीच्या बहिणी आहेत की माता आहेत किंवा खूप काही गोष्टी आहेत. आम्हाला पण इतकं माहिती नाही, जितकं आम्ही ऐकत आलो तितकं आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो. तर पुढे तुम्हाला ती रील येईलच, तर तुम्ही बघत राहा. आणि इथे तुम्ही बघताय मम्मी, त्यानंतर मिठे मामी, बंटी मावशी, ऋतुताई, वैशू मावशी सगळ्या जणी मिळून देवींचा मेकअप करताय. त्यांना पूर्ण मस्त साडी तर आम्ही सकाळीच नेसवलेली होती, तुम्ही बघितलं आगमनाच्या आधीच आपण साडी वगैरे नेसवलेली होती. फक्त मुखवटेची पूजा करून त्यांना स्थापित करायचं होतं आणि पूर्ण आपली ज्वेलरी जो आहे, जो साज आहे त्या साजने त्यांना सजवायचं होतं. तर एक एक साज मस्त सगळ्यांनी सजवलं, प्रत्येकाने. अमोल भाऊंनी पण मदत केली, सगळ्यांचे हात लागले देवीच्या कार्याला. आणि खूप सुंदर अशा आपल्या महालक्ष्मी सजलेल्या होत्या, खूप सुंदर नटलेल्या होत्या. आणि अमोल भाऊंनी खूप सुंदर असा हार बनवलेला होता. पुढे तर तुम्हाला बघायला भेटेलच. आता इथे ना गंगावन लावताय, म्हणजे आपल्याला आपण देवींच्या तुम्हाला जसं माहितीच आहे, आपण त्यांना साऊथ इंडियन साडी घेतलेली आहे. तर साऊथ इंडियन लुकप्रमाणे आम्ही विचार केला की आपण देवीला मस्त मोठी लांबचटक अशी मस्त वेणी पुढे घेऊ आणि देवीच्या केसांना आपण मस्त गजरा वगैरे लावू, तर आपली देवी खूप सुंदर दिसेल. तर त्याचप्रमाणे इथे स दोन्ही साईडला दोन्ही देव्यांना मस्त गंगावन वगैरे लावलं, त्याची वेणी घातली आणि त्याला मस्त गजरे वगैरे गुंडाळले. तर खूप सुंदर लुक दिसलं होतं देवींचं. तर
दोन दोन आहे. थांबा पहिले ह्या बांगड्या.
काय झालं? काय ग? माझं घेते का?
हा हा.
नथ घालून घेते आता. मी नथ काढायला लागल
जसं तुम्हाला माहितीच आहे की मम्मीने देवींसाठी सोन्याच्या दोन नथा केलेल्या होत्या दोघींसाठीही. तर मग इथे तिने हळदी कुंकवाने नथांची आधी पूजा करून घेतली आणि त्यानंतर तिच्याच हाताने मस्त नथ घातली. तर खूप सुंदर नथ दिसत होती. व्हिडिओमध्ये तुम्हाला जवळून दाखवूच आम्ही. तर खूप छान लुक आलं होतं देवींनाही. आणि मग त्यानंतर सगळ्यांनी आवरसावर करून घेतली. तर नंतर इथे थोडंसं शूट पण चालू होतं व्हिडिओजचं, थोडं रील वगैरे बनवण्याचंही काम चालू होतं.
हे सगळेजण बसले.
या असं एक ताट दे ना मला.
इकडे व्हिडिओ शूटिंग चालली आहे रीलची.
दे इकडे ते पोळी इथं थांबू का?
तुम्ही बघितलंच, एका बाजूला देवींचा साज शृंगार चालू होतं आणि दुसऱ्या बाजूला घरातले प्रत्येकजण काही ना काही काम करतंय. म्हणजे बाकीच्या काही जणी भाजीपाला निवडण्याचं काम करत होत्या, कारण देवींना नैवेद्य वगैरेही दाखवायचा होता. तर आमच्या ननंदबाई आहेत आकांक्षा म्हणून, त्यांना आम्ही आकुताई म्हणतो. तर त्यांनी इथं देवींसाठी खूप सुंदर असे पैंजण घेतले, बघितलंच तुम्ही. त्याचीही आम्ही पूजा वगैरे करून घेतली आणि त्याही आम्ही देवींना मस्त पायामध्ये घातल्या. तर खूप सुंदर अशा पंज पैंजण दिसत होते. आणि इथे अमोल भाऊंनी बनवलेला हार, तोही बघून घ्या, खूप सुंदर असा हार होता. मस्त गुलाबाची फुलं आणि त्यामध्ये मोती वगैरे ॲड केलेले होते. पुढे तुम्हाला जेव्हा आम्ही देवीचं पूर्ण लुक दाखवू ना, त्यावेळेला तुम्हाला तो हारही बघायला भेटेल. त्यांनी वेणीही त्यांच्याच हाताने बनवलेली होती. तर इथे तुम्ही बघताय छकुली मावशी, चंदा मावशी, वैशू मावशी, त्यानंतर भारती मावशी, लता मावशी सगळेजणी मिळून भाजीपाला निवडताय. आदल्या दिवशी जेव्हा आम्ही भाजीपाला आणला होता तेव्हा मी फक्त आंबाड्याची भाजी निसून ठेवली होती. बाकीचं बा सगळी तयारी करणं वगैरे, लसूण वगैरे सोलण्यापासून बाकी सगळ्या गोष्टी बाकी होत्या. तर ह्या सगळ्या आल्यानंतर आम्हाला दोघींना खूप मदत झाली.
भाजी उतरवायला आले, पाणी उकळलं. ए भाजीचा रंग पाय ना, हिरवा होता तो असा पिवळसर झालेला आहे. गौरींला पहिल्या दिवशी आंबाड्याच्या भाजीचा आणि मेथीच्या भाजीचा नैवेद्य असतो. बाजरीची भाकरी, गुळाचा खडा असा नैवेद्य देतात. तर मी करते आता इथे भाजी उकडायची, ती टाइम लागतो उकडायला.
जसं तुम्ही बघितलं, तिकडे मम्मी किचनमध्ये आंबाड्याची भाजी टाकत होती आणि त्यानंतर वैशू मावशींनी भाकरी वगैरे टाकल्या देवींसाठी, त्याही बनवायला घेतल्या. आणि संध्याकाळचाही स्वयंपाक करायचा होता सगळ्यांसाठी. तर आम्ही सगळ्यांना बोललो आता इथे संध्याकाळी सगळेजण थांबा, आपण सगळे स्वयं मिळून स्वयंपाक करू आणि जेवणही करू. तर इथे तुम्ही बघताय ऋतुताई ओटी भरण्याचं काम करताय. ओटी भरल्यानंतर आम्ही जे लक्ष्मीचे महालक्ष्मींचे पावलं आणले होते चांदीचे, त्याचीही पूजा करून घेतली त्यांनी. महालक्ष्मीचे पावलं देवीच्या पायांजवळ ठेवले आणि हळदी कुंकवाने त्यांची मनोभावे पूजा केली आणि त्यानंतर मग दर्शन वगैरे घेतलं. तर असं दोन्हीही आपल्या महालक्ष्म्यांजवळ ऋतुताईंनी ओटी वगैरे भरल्यानंतर ते पावलांची पूजा करून पावलं झाकून ठेवले आणि पुढे तेच पावलं आपण आपल्या दाराच्या उंबऱ्याला लावणार आहोत. असं म्हणतात की महालक्ष्मींचे पावलं जे असतात ते आपल्या उंबऱ्याला लावलेले अत्यंत शुभ मानलं जातं, खूप चांगलं मानलं जातं. आणि देवीची ओटी आता इथून पुढे जे कोणी येईल ते देवीची ओटी भरतीलच, पण पहिली ओटी आपली घरातली असते, त्यामुळे मग ऋतुताईंनी सर्वात आधी देवीची ओटी भरली आणि एका बाजूला स्वयंपाकाचंही काम चालू होतं. आणि आंबाड्याची भाजी आणि भाकरीसोबत आपल्याला बाकीच्यांसाठीही स्वयंपाक बनवायचा होता. तर वांग्याची भाजी, भाकर, चपाती, त्यानंतर कांद्याची पात असा मेनू होता. तर सगळ्यांनी मिळूनच स्वयंपाक केला. पुढे तुम्हाला तेही बघायला भेटेल.
तर इथे तुम्ही बघताय, इथे ऋतुताई आंबाड्याची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवताय. तर पहिला मान आपल्या गणपती बाप्पांचा असतो, तर सर्वात आधी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आपल्या दोन्ही महालक्ष्मी आपल्या आईंना नैवेद्य दाखवला. तर नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला सर्वांना आरतीही करायची होती. तर आरती पण आपण भरपूर साऱ्या आरत्या केल्या, म्हणजे गणपतीची आरती, महादेवांची, देवीची आरती, महालक्ष्मीची आरती, त्यानंतर मंगळागौरीची आरती, विठ्ठलाची आरती, अशी बऱ्याच आरती केल्या. आरती करायलाही खूप छान वाटलं. आणि इथे तुम्ही बघताय देवींचे लुक किती छान दिसतंय, हार पण खूप छान दिसतंय. तर आता तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवते पुन्हा एकदा.
रोशनी आणि बकुळा हारांची तयारी करताय का? मिस्टरांना मदत करताय. रोशनी त्यांच्या मित्राला मदत करायला आली. सकाळी दमले <laughs> सकाळी दमले म्हणून का? हा, बकुळा पण मदत करते का? काकांचं काम कमी करताय म्हणजे. हे बघा आपलं. ओय तू ए आरू मेहंदी बघू तुझी. बापरे, हिला पण काढायची का? बोल ना. अगं फ्रीज मध्ये थांब एक मिनिट. रिद्धीच्या मम्मीनी जोडवे केले देवीसाठी, छान आहे. फक्त सकाळी आजारी झाल्या होत्या म्हणून दिसल्या नाही. <laughs> बड्डे बड्डे जास्त बड्डेला जास्त केक खाल्लाय त्यांनी. छान आहे.
आता इथे आपल्याला आरतीला सुरुवात करायची. इकडे मिस्टर बघा केस मस्त सेट करताय, टोपी वगैरे घालून रेडी आहे टाळ वाजवायला. त्यांना टाळ वाजवायला खूप आवडतं, पुढे तुम्ही बघशालच. आणि आरतीला वगैरे सुरुवात झाली आहे.
तुम्ही बघितलंच आरतीला सर्वजण किती रममाण झाले होते आणि किती रमले होते आणि घरात एकदम पॉझिटिव्हिटी भरली होती. खूप छान वाटत होतं, खूप मस्त वाटत होतं. आरती झाल्यानंतर सर्वांना आरती दिली आणि प्रसादही दाखवला. तर इथे ह्या दोघीही आमच्या सासूबाई तुम्ही ओळखतातच. तर दोघींनीही इथे भाकरीचा आणि भाजीचा नैवेद्य देवी आईंना खाऊ घातला स्वतःच्या हाताने. आणि त्यानंतर मग जेवायला बसायचं होतं. तर एका बाजूला स्वयंपाकही चालू होता आणि स्वयंपाक चालू असतानाच आम्ही बाजूला दुसऱ्या रूममध्ये बाकीच्यांना जेवायला बसवलं होतं. आधी माणसांना बसवलं, त्यासोबत आईंत्याही बसल्या. आणि तुम्ही बघताच इथे मिठे मामी, चंदा मावशी सगळे दोघी तिघी मिळून स्वयंपाक करताय, चपात्या वगैरे करताय, भाजी वगैरे पण झालेली होती. मग माणसांचं जेवण झाल्यानंतर मग बाया पण सगळ्या जेवायला बसल्या, घरातले सगळे मुलं वगैरे सगळे आलेले होते. इथे बघताय सर्वांची लाडकी आरू प्रत्येकाला एक एक घास भाकरीचा तुकडा वाढते. तिला आहे ना वाढायला खूप आवडत होतं, तर ती म्हणत होती की मीच वाढेल सगळ्यांना. तर सर्वांना चपाती आणि भाकर वाढायचं काम ती करत होती. आणि सर्वजण खूप थकले होते, दमलेले होते. तर सगळ्यांनी निवांत आरामात असं जेवण केलं, कारण जेवण झाल्यानंतर काहीच काम नव्हतं. आणि गायत्री मामी ज्या आहेत त्यांनी आम्हाला नंतर हेल्प केली किचन वगैरे आवरायला, भांडी वगैरे साफ करायला. तर सर्वांची मदत झाली, त्यामुळे आम्हाला दोघींनाही काही वाटलं नाही. मग आम्ही आरामात जेवण वगैरे केलं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा पार्ट तुम्हाला लवकरच येणार आहे, तर पुढच्याही पार्टची प्रतीक्षा करा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना गुड नाईट आणि शुभरात्री.